चला, ओके, चला मी माझा परिचय देतो. माझं नाव Datta Kankal, मी रिसोडला राहतो. गेल्या सात ते आठ वर्षापासून आपण हळदीवर काम करतो. जवळपास सातशे एकर हळद आपण सध्या कन्सल्टन्सी करतो आहे. असा एकही जिल्हा नाही की त्या जिल्ह्यामध्ये माझे हळदीचे शेतकरी नाही आहेत. म्हणजे जवळपास चाळीस बेचाळीस जिल्ह्यामध्ये आपलं काम चालू आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय की हळदीला फ्युचर काय आहे, आहे का नाही? आता आपण सगळे हळद हळद करायला होतो. आता तुमच्या इथं जवळपास दहा पंधरा लोक आहे, म्हणजे आता जवळपास पंचवीस लोक आहे आपली. सगळ्याकडे हळद दोन एकर, चार एकर, पाच एकर आहे. आता आपण कसं राहते आपल्या सगळ्या शेतकऱ्याचं कसं असते, एखाद्या पिकाला भाव आहे म्हणजे आपण तिकडे जास्त वळतो. पण येणाऱ्या दोन ते तीन वर्ष म्हणजे आणखीन तीन चार वर्ष तुम्हाला हळदीला भाव राहील. कमीत कमी सात क्विंटल, सात हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त किती राहू शकते. जर जागतिक लेवलला जर मागणी जास्त वाढली तर तुमची हळद पंचवीस हजार रुपये क्विंटलसुद्धा विकू शकते. पण ते कसं आहे, आता पुढच्या गोष्टी आपल्या हाती नाहीत. आपल्या हाती काय आहे की एकरी उत्पादन काढणे. आता आपलं उत्पादन किती आहे? पंचवीस क्विंटल, बरोबर आहे. आता तुमचं उत्पादन पंचवीस क्विंटल काय आहे? आता आपण ज्या ज्या शेतामध्ये गेलो त्या शेतामध्ये गांडूळ सापडला नाही. गांडूळ सापडला नाही म्हणजे गांडूळ वर दिसणार आहे का? अशा ह्याच्यामध्ये नाही. पण गांडूळ ज्या शेतामध्ये असले त्या शेतामध्ये गांडुळाची विष्ठा असते. मी जेव्हा जेव्हा धुऱ्याला फिरायलो तेव्हा मला धुऱ्याला कुठंच गांडुळाची विष्ठा दिसत नाही. गांडुळाची विष्ठा नाही आहे म्हणजे शंभर टक्के तुमच्या शेतामध्ये गांडूळ नाही आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की तुम्ही युरिया, कीटकनाशके जमिनीमधून सोडायलेत. हुमणी आळी आली म्हणून त्याला कुठला तरी कीटकनाशक आपण जमिनीत सोडायलो, त्यामुळे काय होणार आहे, जमिनीतले गांडूळ मेलेत, जमिनीतले जीवाणू मेलेत. आता तुमच्या जमिनी एक नंबर येतात, म्हणजे काळीच्या जमिनी येतात, नदीकाठचा हा पूर्ण भाग आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये तर हळद असं डोक्याला लागायला पाहिजे होते. आज पन्नास दिवसाचा प्लॉट आमच्याकडे तुम्ही पहा, चांगला कमरे इतकाला आहे. असं का झालं? कारण तुमच्या जमिनी चांगल्या आहेत, पण तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही जे टाकायलेत ते चुकीचं टाकायलेत. मग तुम्ही म्हणसाल तुम्हीच काय एकटे शहाणे आहेत का, बाकीचे काय येडे आहेत का, असे म्हणताल ना की बा सगळं जग टाकायला मग तुम्ही वेगळे का बोलायलेत? त्याचं कारण आहे की जेव्हा हरित क्रांती झाली तेव्हा ही आपली खतं आली. ही खतं का आली की बाबा लवकर आपल्याला जास्त अन्न मिळावं आणि लोक उपाशी मरू नये म्हणून ते हरित क्रांतीमध्ये ही खतं आणल्यात गेली. पण जसे ते इंग्रज आले आणि राज्यकर्ते बनले तसं हे रासायनिक खतं आली आणि इथंच घर करून बसली. आता आपल्या डोक्यातून रासायनिक खतं निघत नाहीत आणि निघायचं म्हटलं तर टाकायचं काय, मोठा प्रश्न येतो. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता रासायनिक खतं नको, मग टाकायचं काय? टाकायचं जीवाणू. कारण रासायनिक खतानं काय संपलं? जीवाणू संपले. मग तेच आपल्याला टाकायचे. ते जर पुन्हा वापस आणले तर तुमची जमीन चाळीस क्विंटल प्रति एकर तुमच्या कुठल्याही जमिनीत घ्या. आता त्यांनी मला माळाची जमीन दाखवली एक वर, त्या जमिनीमध्ये सुद्धा तीस प्लस निघतो.
का? कारण त्या जमिनीमध्ये जीवाणूचं संख्या जर वाढवली तर त्या जमिनीमध्ये सगळ्यात जास्त लोह आहे, तिथला म्हणजे जो हिरवेपणा आहे तो कधीच कमी होत नाही. पण नंतर ऑक्टोबर हीटमध्ये त्या शेतामध्ये प्रॉब्लेम येतो. ऑक्टोबर हीटमध्ये नंतर तो पूर्ण करपात लागतो त्याच्या पूर्ण हळदीला. म्हणजे याचं कारण काय की जमिनीमध्ये उष्णता जास्त असते आणि आपल्या जमिनीला पाणी जर कमी पडलं तर शंभर टक्के कार्यक्रम लागतो. त्यानंतर आता तुमची जमीन ही जी आहे इकडची, ही ही खोऱ्याखालची जमीन आहे, हिला पाणी कमी द्या. ड्रीप लावा पण पाणी अर्धा घंटा एक घंटाच पाणी द्या. कारण तुमची म्हणजे बघा नव्वद टक्के उत्पादन तुमचं पाण्यावर आहे. पाण्याचा पी एच, पाण्याचा टी डी एस आणि तुम्ही पाणी किती देता. जास्त पाणी दिलं तर मुळ्या सडणार, वापसा कंडिशन होणार नाही. जेवढा वापसा राहील तेवढं अन्न उचललं जातं. वापसा कमी, अन्न उचलण्याची प्रक्रिया कमी. मग आता वापसा कंडिशन कशावर राहील? जर पाणी कमी दिलं तर आपण काय करतो, बटन टाकून दिलं, घरी जाऊन बसतो. मग दिवसभर आपल्याला काय पाण्याची कमतरता नाही का नाही माऊली? मग आता आमच्याकडे दोन, आम्ही पूर्णा नदीहून पाणी आणलं म्हणतात, उगाच थोडे पाच लाख रुपये खर्च केले. हां, पण ते करायचं नाही. ते केलं म्हणजे तुमचा कार्यक्रम लागला. नंतर आता काहीच होत नाही. नंतर नंतर मग सड लागली एकदा की मग पानाचे करपा येणं, डाग पडणं हे प्रॉब्लेम येतात.
साहेब, खत देताना तर त्या दोन्ही मुळ्यापर्यंत पाणी द्यावंच लागेल ना मग
नाही नाही नाही, कोण म्हणलं तुम्हाला?
समजा आम्ही म्हणालो.
नाही, तसं ते बघा, खत जरी दिलं, आता तुम्ही जेव्हा खत देसाल आणि तुम्ही जास्त पाणी असेल तर काय होणार, ते खत वाहून जाणार. हां, वाहून कुठे जाणार? दांडामध्ये. दांडावर कुठे जाणार? नदीमध्ये. तुमचे खत कुठे चाललेत? नदीमध्ये. पाणी दांडाच्या बाहेर पडलं नाही पाहिजेत. दांड कोरडा असला चालते आपल्याला, कारण जिकडं कोरडा असेल तिकडं मुळी धावते, तिकडं अन्न मिळते ना लवकर, वापसा करण्यात येते. तुमचं जागेवर पाणी पडल्यावर तिथं त्याला अन्न नाही ना, मग जिकडं अन्न तिकडे मुळी पडणार आहे. त्यामुळे हे करायचं. आणि खत टाकल्यावर तिला पान मातीच्या आड करायचं, नाही तर मग ते उडून जाणार. बरोबर आहे. आता खत काय द्या द्यायचं बघा, तुमच्या जमिनीत चुनखडी येतात काही प्रमाणात, तर तुम्हाला चुनखडीला शोभल किंवा लागल अशीच खतं द्यायची. सिंगल सुपर फॉस्फेट तुमच्या जमिनीत जमत नाही, कोणच सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचं नाही, बरोबर आहे. मग काय द्यायचं? स्फुरद आपला डी ए पीमधून द्यायचा. डी ए पी हां अठराशे चाळीस टाकायचा, म्हणजे तुम्हाला हे सगळं अपटेक होईल. नाहीतर तुमच्या सगळ्याच्या हळदी पिवळ्यात अशी हिरवी गार हळद आहे का एकदम अशी हळद, म्हणजे हळद अशी आहे का? का नाही? कारण या जमिनीमध्ये बरंचसं अन्नद्रव्य हे फिक्स होते. त्यामुळे पहिलं काम करायचं आहे, सिंगल सिंगल सुपर फॉस्फेट नको, डी ए पी घ्यायचं, पोटॅश घ्यायचं झिरो झिरो पन्नास,
ते कधी द्यायचं झिरो झिरो पन्नास
या बेस याच्यामध्ये मिक्स करायचं, नाही तर ड्रीप न सोडायचं.
आता लगेच
हो, पोटॅशचा काय काम आहे माहिती आहे का? पोटॅश झाड जन्मलं तेव्हापासून मरेपर्यंत पोटॅश लागतो. पोटॅशचा रोल काय आहे? जमिनीमध्ये जे मुळाने अन्न तयार केलं, म्हणजे मुळाच्या कक्षेमध्ये जे अन्न आहे, जे मुळाने अन्न पकडलेलं आहे ते उचलून पानापर्यंत नेणं आणि पानाला हिरवं करणं. हिरवं पान झाल्यानंतर पानाच्या प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत जे होते, म्हणजे सूर्यामधून पासून जी ऊर्जा मिळते पानाला, ती ऊर्जा घेणं आणि मुळापर्यंत पोहोचवणं. झाडामध्ये दोन नसा असतात, झायलम आणि फोलम असं नाव असतं त्याचं. तर झायलम फोलमच्या माध्यमातून ते अन्नाची वहन केले जाते आणि ते अन्न वहन करण्यासाठी पोटॅश लागतो. आपण पोटॅश कधी द्यायचो? लास्टला. आता तो का द्यायचो ते मी सांगतो. आता हे बाबा तुमचं वय किती?
माझं वय सत्तरच्या पुढे बहात्तर.
सत्तरच्या वय. आता हे म्हणतात आम्ही चाळीस क्विंटल काढत होतो, आता काढून काढणार? आता पोटॅश उचलणारे जीवाणू संपलेत. पहिले पोटॅश जेवढा लागत ते सुरुवातीला कमी पोटॅश लागतो, तेवढा पोटॅश जमिनीत होता, तुम्हाला द्यायची गरज होती का? जास्त लागणारा पोटॅश आपण शेवटी देत होतो, पण आता तसं आहे का? तसा कार्यक्रम नाही. तर आता पोटॅश तुम्हाला काय करावं लागायला? सुरुवातीपासून द्यावा लागायला. म्हणजे पोटॅश विरघळणारे जीवाणू कमी आहेत, पोटॅश विरघळणारे जीवाणू कमी आहेत म्हणून तुमचा पीएच वाढलेला आहे जमिनीचा आणि पीएच वाढला आहे पाण्याचा. आलं लक्षात? पीएच का वाढला? पोटॅश विरघळणारे जीवाणू नाहीत. तुम्हाला माती परीक्षण करायची गरज आहे का? तुमच्या जमिनीत का आहे हे मी तुम्हाला आता सांगू शकतो. पीएच वाढला म्हणजे पोटॅश कमी आहे, पीएच वाढला म्हणजे ट्रायकोडर्मा झिरो आहे, कारण आपण ट्रायकोडर्मा मारून टाकलेला आहे, आहे का नाही? त्यामुळं आपल्याला पोटॅश सुरुवातीपासून द्यायचं. मग तुम्ही त्याच्यामध्ये कोणतं देणार? झिरो झिरो पन्नास. कसं द्यायचं ते झिरो झिरो पन्नास? दोन किलो हप्त्याला द्यायचं, एका महिन्यात चार किलो, जास्तीत जास्त सहा किलो
किती दिवस द्यायचं ते?
एका महिन्यात हिशोब सांगायला मी तुम्हाला.
एकरी एकरी एका महिन्यात शेवट एका महिन्यात
एकरी एकरी एका महिन्याचा, एका महिन्याला पाच किलो जरी गेला तरी पुष्कळ झाला.
आपण एकच महिना द्यायचा ना आता.
नाही, दर महिन्याला द्यायचा तुमच्या जमिनीसाठी, कारण तुमच्या जमिनी पोटॅश उचलत नाही ना. पण पोटॅश कसं द्यायचा? कमी कमी द्यायचं. आता आपण पोटॅश वरून द्यायलो, पण जमिनीतला पोटॅश विरघळण्यासाठी आपल्याकडे पोटॅश विरघळणारे जीवाणू आहेत. आता बघा, हे सॉईल एनहॅन्सर नावानं आहे, याच्यामध्ये आठ प्रकारचे जीवाणू आहेत. पहिला आहे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया. तीन नायट्रोजन विरघळणारे तीन बॅक्टेरिया आहेत. हवेमधला अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन पाणी पडला की जमिनीत पडतो, तो कच्चा नायट्रोजन आहे आणि तो कच्चा नायट्रोजन नायट्रेट फॉर्ममध्ये कन्वर्ट करावा लागतो. नायट्रेट फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला रायझोबियम, अझोस्पिरिलियम हे जीवाणू लागतात आणि हे जीवाणू याच्यामध्ये आहेत तीन. म्हणजे तुम्हाला युरिया टाकायची गरज आहे का? बिलकुल युरिया टाकायचा नाही. दुसरी गोष्ट, अमोनियम सल्फेट सुद्धा टाकायचं नाही, कारण युरियाचा सेकंड फॉर्म म्हणजे अमोनिकल सल्फेट, अमोनियम सल्फेट म्हणतो आपण त्याला.
आणि त्याचा कन्वर्ट करण्यासाठी पुन्हा जीवाणू लागतात नायट्रेटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी. ते जीवाणू म्हणजे रायझोबियम, अझोस्पिरिलियम, ॲझोटोबॅक्टर, हे सगळे जीवाणू होतं नायट्रोजन विरघळणारे. आता या दुसरा जीवाणू आहे सल्फर विघळ सॉरी नंतर स्फुरद विघळणारा. स्फुरद विघळणारा कसा असते, स्फुरद हे हलत नाही, जिथं पडला का तिथंच थांबते. मग त्याला मुळापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं काम हे स्फुरद विघळणारे जीवाणू करतात आणि त्याला कन्वर्ट करतात. डायरेक्ट आपण टाकलेला स्फुरद डायरेक्ट झाड उचलत नाहीत, त्याला कन्वर्ट करण्यासाठी जीवाणू लागतात, ते जीवाणू यामध्ये आहेत. त्यानंतर पोटॅश, पोटॅश हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लागतो, के एम बी जीवाणूच्यामध्ये आहे. त्याचबरोबर पोटॅश एकटा काम करत नाही. तुम्ही आता काय केलं, सगळ्यांनी झिंक मारला का नाही? हो, हळद पिवळी पडली म्हणून झिंक मारला, उचलला का झिंक कोणाचा? आणखी आठ दिवसांनी मी उचलणार नाही, लक्षात घ्या. का? कारण झिंक विरघळणारे जीवाणू जमिनीतले संपलेले आहेत, म्हणून याच्यामध्ये झिंक विरघळणारे जीवाणू आहेत. पोटॅश एकटा काम करत नाही म्हणून झिंक विरघळणारे जीवाणू याच्यामध्ये टाकले. किती झाले जीवाणू आतापर्यंत? नाही, तीन नत्र विरघळणारे, एक स्फुरद, एक पालाश आणि एक झिंक, किती झाले? सहा. आता याच्या व्यतिरिक्त बुरशी लागते आपल्याला. बुरशी लागू नये म्हणून याच्यामध्ये सुडोमोनास हा बुरशीनाशक जीवाणू आहे, जो ट्रायकोडर्माचा भाऊ आहे. ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया म्हणतो आपण त्याला, शेपटी असते. जर आपण त्याला दुर्बीणनं बघितलं तर त्याला शेपटी दिसते. मग ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास एकत्र जमत नाहीत म्हणून आपण याला या पाऊचमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे कुठे मोठं राहिलेली जी बुरशी आहे ती पण ख खलास होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही गवत उपटलं, टाकलं, ते सडलं, तिथं बुरशी तयार झाली, ती बुरशी लागू नये कुजाव म्हणून डिकम्पोजर जीवाणू याच्यामध्ये आहेत. असे आठ प्रकारचे जीवाणू आपल्याला सोडायचे आहेत. हे आपलं पहिलं काम आहे. आता हे तयार कसं करायचं? ज्याच्याकडे आपल्या पद्धतीने काम करायचं आहे त्याच्याकडे तीन ड्रम असणं कंपल्सरी आहे, कमीत कमी तीन ड्रम. कोणते? दोनशे लिटरचे एक एकरसाठी तीन ड्रम कंपल्सरी. हे होत असलं तरच घ्यायचं, नाहीतर घ्यायचं नाही. मला बदनामी आवडत नाही. तुम्हाला आत्ता सांगालो, आपल्याला तीन ड्रम लागतील, तीन ड्रम तयार करावं लागतील, सोडावं लागतील. थोडंसं किचकट काम आहे, कमी खर्चाचं आहे, नाहीतर मग दुकानदार तुमचे बसलेले आहेत, किती ज्ञान किती आला आहे का नाही, लगेच टाका. तीन ड्रममध्ये काय करायचं आहे, आता हे दोनशे लिटर पाणी घ्यायचं, दोन किलो गूळ घ्यायचा, दोन लिटर ताक घ्यायचं. दोनशे लिटर पाणी, दोन किलो गूळ, दोन लिटर ताक आणि हे शंभर ग्रामचं पॉकेट एकत्र करायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि आठ दिवस सकाळ संध्याकाळ हलवायचं. नवव्या दिवशी त्याला हलवायचं नाही, वरचं पाणी आदर आदर आपल्या कपड्याने गाळून घ्यायचं आणि ड्रिपनं सोडून द्यायचं. हे सोडल्यानंतर आठ दिवस कुठलंच खत टाकायचं नाही, कुठलंच केमिकल टाकायचं नाही, कुठलं काही टाकायचं नाही. कमीत कमी पाच दिवस तरी कमीत कमी काही टाकायचं नाही. हे टाकल्यानंतर आठव्या दिवसापासून याचा रिझल्ट द्यायला दिसायला सुरुवात होतो. हे सगळे जीवाणू क जमिनीमधलं अन्न पिकाला उपलब्ध करून देतात. हा झाला पहिला रोल, बरोबर आहे. दुसरा रोल, आता तुम्ही जमिनीमध्ये अन्न तयार झालं, जमिनीतलं अन्न तयार झालं, पण ते स्फुरद आपण रेडी करून ठेवला, पण तो मुळाच्या कक्षेच्या बाहेर आहे, तो मिळेल का? नाही. हे मायक्रोरायझा आहे, याच्यामध्ये एंडो मायक्रोरायझा आणि ॲक्टो मायक्रोरायझा हे दोन्ही मायक्रोरायझा एकत्र आहेत. आता एंडो मायक्रोरायझा आणि ॲक्टो मायक्रोरायझा, एक मायक्रोरायझा झाडाच्या मुळापाशी असतो आणि एक या आपल्या पिकाच्या मुळापाशी असतो. आता याच्यामध्ये दोन्ही मायक्रोरायझा आहेत. त्याचं काम काय? मुळाच्या कक्षेबाहेरील अन्न मुळापर्यंत पोहोचवणे. आता आपण अन्न तयार केले पण वाढणारच नाहीत, जेवणारे उपाशी राहणार का नाही? तसा हा कार्यक्रम आहे. आता याचा रोल काय आहे? हे काय करते, जमिनीमध्ये जाळं पसरवते, झाडाला पाणी देते, झाडाला अन्न देते, झाडाला मायक्रोन्यूट्रन देते, झाडाला सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य पुरवते. म्हणजे याचं काय मायकोमिल म्हणजे हे खाणं आहे, हे पूर्व माय आपल्या सगळ्या पूर्ण पिकाला अन्न पुरवणारा घटक याच्यामध्ये. आणि ही बुरशी आहे, हिला जर आपण बुरशी टाकलं तर आपला मायक्रोरायझा मरणार, हिला जर आपण तणनाशक टाकलं तर हा मायक्रोरायझा मरणार. मायक्रोरायझा मेला की पांढऱ्या मुळ्या किती टाका, ह्युमिक किती टाका, काही फायदा नाही. ह्युमिक आणि मायक्रोरायझाची कॉम्बिनेशन केलं तरच तुम्हाला हळदीला हिरवेपणा येतो किंवा कुठल्याही पिकाला हिरवेपणा येतो. तर हा काय हा तुमचा सेकंड डोज आहे. दुसरा आहे, तिसरा आपला आहे, हा आहे ट्रायकोट्रीट नावाने ट्रायकोडर्मा. आता हा ट्रायकोडर्मा याची बनवण्याची पद्धत कशी लक्षात घ्या. दोन किलो गूळ, दोन किलो उकडलेले बटाटे आलू उकडायचे, चांगले बारीक करायचे आणि त्याला एका टोपल्यामध्ये कालवायचे आणि त्या दो शंभर लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायचे. शंभर लिटर पाणी, शंभर ग्राम पॉकेट आणि दोन किलो गूळ, दोन किलो उकडला बटाटा, हे आठ दिवस ठेवायचा, सकाळ संध्याकाळ हलवायचा आणि शेवटच्या दिवशी न हलवता वस्त्रगाळ करायचा आणि टाकून द्यायचा. याचा रोल काय? हा एक एकरसाठी. आता तुम्ही म्हणता ना एक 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 एकरसाठी शंभर ग्राम, आम्ही तर दोन दोन किलो टाकला, टाकला का नाही? दोन किलो चुना टाकला आणि एक ग्राम फक्त ट्रायकोडर्मा टाकला, बरोबर आहे? ही सत्यता आहे, तुम्ही काउंट करा. याचा काउंट एकशे एकोण एकशे सदुसष्ट काउंट आहे. याचा लॅब रिपोर्ट तुम्हाला दाखवतो मी. आता बघा, हे जर तुम्हाला चेक करायचं झालं, कसं चेक करायचं? आता आपला पी एच मीटर आहे का नाही? आपलं पी एच मीटर डबल ज्यावेळेस मी आलो, तुमच्या टाक्या प्रत्येकात तयार असतात, त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवतो. पी एच मीटर घ्यायचं, एक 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 लिटर पाणी घ्यायचं, त्यामध्ये आपलं हे शंभर एम एल टाकायचं द्रावण तयार केलेलं, आणि पहिल्यांदा पी एच मोजायचा, नंतर पी एच मोजायचा. तुमचा एक न पी एच डाऊन झाला समजायचं पॉवरफुल आहे, बरोबर आहे? कारण ट्रायकोडर्मा हे तीन प्रकारचे ॲसिड स्रवतो, त्यामुळं ज पाण्याचा पी एच डाऊन होतो. तुमचा आज पी एच चौदा आहे, हा पी एच जर तुम्हाला कमी करायचा असेल तर ट्रायकोडर्मा दर महिन्यात टाकावा लागेल तुम्हाला.
जर पी एच खूप कमी करायचं असेल, चाळीसच्या वर उत्पादन घ्यायचं असेल, आणि जर नॉर्मल आपला तीस पस्तीस घ्यायचं असेल तर आपलं दोनदा तीनदा टाकलं तरी होऊन जाते. पण तुम्हाला चाळीस प्लस जायचं असेल, हे प्लॉट आहे, याला चाळीस प्लस नाही आपल्याला, तर याला दर महिन्याला तीन जर पॉकेट सोडले आपले, कोणी बी यावा या प्लॉटला बघा, आणि नाही आला तर आपण पैसे वापस करू, काय रे कॅमेरा रेकॉर्ड आहे, बरोबर आहे, आणि पूर्ण यूट्यूबला जाणार आहे. आपलं ओपन चॅलेंज आहे, फक्त आपण सांगतो तसं करायचं. आणि जर करता येत नसेल तर आता सांगायचं मला होत नाही, अर्ध्यामधून सोडायचं नाही, सोडणार नाही, मी घरी येऊन बसेल, एवढं वापरावं लागेल. कारण मला प्लॉट दिसला आता गावात जवळ आहे, कोण आहे मालक मला माहीत नाही, पण त्या सांगावलं मी. हां, तुम्ही येत ना, गावाजवळ प्लॉट आहे, करायचं असेल शेवट पण करायचं, नाही तर आताच घ्यायचं नाही. आपण काय विकाय बसलो नाही, लय येत लोक आपल्याकडे, बरोबर आहे. पण जर केला तर पंचकोशीतले लोक तुम्हाला जगू देणार नाहीत. सांग काय केलं, कारण आमचे जेवढे प्लॉट आहेत का नाही तेवढे असेच येतात, आपला प्लॉट आहे, तुम्ही पाहिला तर यूट्यूबला. आता इथून पुढे तुम्हाला प्लॉट कळतील आता डबल, कारण आमचे जुने जे लोक आहेत त्यांचे प्लॉट आपण टाकलेत नाही आणखी. आता हे साठ दिवसानंतर आमच्या जवळ जागे होतात सगळे, पहिले जे आहेत ना त्या अगोदर नेऊन पहिलेच उन्हाळ्यात घेऊन गेले ते किटा, कारण हे सापडत नाही जीवाणू, तर त्यांचे प्लॉट आता तुम्हाला दिसतील आता काही दिवसांनी. चला, हे झालं. आता आपला सेकंड प्रॉब्लेम काय आहे, हुमणी अळी, बरोबर आहे. आता सध्या सगळ्या अंड्यामध्ये आहेत हुमण्या, कुठे मोठं एखाद्या काठाला आपल्याला हुमणी दिसायली, ते पिल्लांना फक्त कट केलेलं आहे.
एखाद्या जागी आहे.
आता इथून पुढं म्हणजे हा जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला हुमणी भयानक दिसते, ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर हिटमध्ये भयानक दिसते. हां, तर पंधरा ऑगस्टच्या पुढं तुम्हाला हुमणी दिसते, म्हणजे आता ही अंड्यामधली हुमणी मोठी होते, आणि ती मोठी झाली की तुमचा कोणताच सू तुमच्या कामी काय काय करत नाही, आहे का नाही. मग आपण जरी टाकला तर मुळ्या जळणार, क्लोरो टाकला की मुळ्या जळणार, ह्या सगळ्या प्रॉब्लेम येणार. आता हे काय आहे, हुमणी किलर नावाने प्रोडक्ट आहे. आता हे जीवाणू आहेत, हे मेटारायझमची ॲडव्हान्स जात आहे, बिवेरिया बेसियाना याच्यामध्ये आहे, आणि दोन फळाचा अर्क आहे जो की हुमणीला लगेच असा गुम करतो, कारखानाच बंद करते. आता याचा वापर कसा करायचा, हे जर तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला डायरेक्ट टाकायचं तरी टाकू शकता, काय अडचण नाही. पण एक दिवस ठेवलं तर याचे जीवाणू आपल्या पाण्यामध्ये मल्टिप्लाय होतात. हां, तर तुम्ही ठेवायचं कसं, वीस लिटर पाणी घ्या, त्यामध्ये एक टाका, एक किलो गूळ टाका, एक दिवस ठेवा, दुसऱ्या सोडून द्या दोनशे लिटर पाण्यामध्ये, खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि नाही वाटलं आपल्याला लगेच टाकायचं तर लगेच टाकू शकता, काय अडचण नाही.
निमॅटोडला काम करतंय सर ते निमॅटोड.
हां हां, सगळे रोग मुळातले सगळे रोग नष्ट करतो. त्यानंतर हे आहे निमधन, ॲझरॅक्टिन हा घटक याच्यामध्ये आहे नीम ऑइलमध्ये. आता हे लि कडुलिंबाचं एक नाही, कडुलिंबाच्या लिंबोळीपासून बनवलं आहे. आता हे ओरिजिनल तेल आहे, त्याची तुम्ही बघितलं, हे अर्क नाही आहे, हे दहा हजार पी पी एमचं नीम ऑइल आहे. याचं काम काय आहे, हे उत्तम अंडीनाशक आहे. काय आहे, उत्तम अंडीनाशक. आता आपल्याला काय मारायचं, हुमणीचे अंडे मारायचे, आळ्याचे अंडे मारायचे, वेगवेगळ्या बुरशा मारायच्या. हे उत्तम बुरशीनाशक पण आहे, उत्तम कीटकनाशक आहे, उत्तम अंडीनाशक आहे, उत्तम अळीनाशक पण आहे. म्हणजे हे चारही कामं करायला. हे जमिनीमध्ये जर तुम्ही पाचशे एम एल सोडलं तर त्या जमिनीमध्ये कुठलीच बुरशी वाढत नाही.
एकरी पाचशे.
पाचशे एम एल फक्त. आता हां, हेच तुम्हाला आता काय करायचं आहे, आता कंदमाशी बघा, तुम्हाला कोणाला दाखवली मी कंदमाशी? हां, याच्या शेतामध्ये होती. तर ही कंदमाशी आलेली आहे. आता ही जी कंदमाशी आहे, जिथं उघडे कंद राहिलेत, पाण्यानं उघडे हो काय कशानं उघडे हो, त्याच्या बाजूला अंडी घालते आणि ती अंडी त्याला अंड्याला खा काहीच मिळत नाही, आळी तयार होती आणि ती मग आपलं हे जे असते कंद ती पोखरती आणि तो मग कंद सडतो, मग ती उनी लागते, म्हणतो आपण लांबच्या लांब आळी, हां सूत्रकृमी म्हणतो आपण त्याला. बघा चांगला अभ्यास यायचा म्हणून तिला सगळ्याचे प्रॉब्लेम काढतात. हां, सगळ्याचे त्याच्यामुळेच प्रॉब्लेम काढतात ना ते. हां, ते आपले कृषी अधिकारी असणार का? चला हरकत नाही, मॉलीचा अभ्यास चांगला आहे. तर ते होऊ नये म्हणून आपल्याला त्या कंदमाशीच्या अंड्यासाठी सुद्धा हे काम करते. आणि फवारणीमध्ये जर फवारली आपण तर कंदमाशी ना पानावर बसणार ना जवळपास फिरकणार याच्यामध्ये. आणि जास्त जर कंदमाशीचा प्रॉब्लेम असेल तर अकिरस नावाचा आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे. आता लय कंदमाशी आहे तो आणि हे दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आणि सोबत घ्यायचं याच्या ॲग्री एटी टू, कारण हे sticker plus activator plus spreader आहे. बघा सगळे वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट आहेत, हे वेगळ्या कंपनीचं, हे वेगळ्या कंपनी, आपण कोण्या कंपनीचे नाहीतच, आहे का नाही? आपण शेतकऱ्याचे आहेत. हे प्रोग्राम तुम्हाला कोणाकडेच नाही भेटत. कसं आहे, समजा एखादा एम्प्लॉय तो काय करेल, फक्त आमचंच वापरा, बाकी वापरू नका. मला जर वाटलं की याने सांगितलं बा हे चांगला प्रोडक्ट आहे, मी त्याचा ट्राय घेतो. आता मी काल एका कंपनीचं हे आणलं, झिंक आणि फेरस आणलं, माझ्या गाडीमध्ये डब्बा आहेत दोन, अजून टाकलं नाही बाहेर मी ती. आता ते मी प्लॉटवर डेमो घेणार आहे त्याची. मला डेमोचा कार्यक्रम कसा असते माहिती आहे का, एक आणि दोन नाही, मी कमीत कमी दहा डेमो घेतो. दहापैकी नऊ जणांनी म्हटलं रिझल्ट चांगला आहे तर तो आपला प्रोडक्ट. आता कोणती कंपनी आपली नाही, कोणता कंपनीचा मालक बी आपला नाही, बरोबर आहे. त्याला सांगितलं मी सरळ, पैसे नगदी घ्या, उधार बी देऊ नका, डेमो म्हणून देऊ नका. रिझल्ट आला तर ठीक, नाही रिझल्ट आला मला पैसे वापस द्यावे लागतील. आपलं खणखण असते चांगलं, नाणं खणखण आहे. कारण मला तुम्हाला मी एवढ्या एवढ्या याच्या मीडियासमोर का बोलतो की शंभर टक्के रिझल्ट असेल तर काम हात लावायचा नाही का, आपल्या काय शंभर प्रोडक्ट आहेत ना, आहे का नाही? कारण तुमचे पैसे खूप कष्टाचे आहेत. चला आता याचा रोल दुसरा काय आहे बघा. हे टाकल्यानंतर जमिनीत पाणी साचत नाही. हे टाकल्यानंतर जमिनीमध्ये वापसा कंडिशन लवकर होते, जमीन भुसभुशीत होते, जमिनीमध्ये ऑक्सिजन खेळतो, जमिनीमध्ये ऑक्सिजन खेळला की मुळ्यांची वाढ होते, याचा रोल आहे. हे नॉन सल्फेट आयन आहे, हे जमिनीत गेलं की जमिनीमध्ये असतो ऋणभार, खत टाकतो आपण त्याला असतो धनभार. धन आणि ऋण हे एकत्र आले की मला चिपकतात, म्हणून आपली जमीन कडक झालेली आहे. जमीन कडक झालेली आहे म्हणून मुळ्या आपल्या नष्ट झालेल्या आहेत. हे काय करतं, त्या खताला न्यूट्रल करतं. खत न्यूट्रल झाले की जमीन भुसभुशीत होते आणि मुळ्यांची आणि जीवाणू संख्या वाढते. हा याचा रोल आहे. याचं प्रमाण किती आहे, अडीचशे एम एल प्रति एकर.
बरोबर आहे. आता उरलेल्या अडीचशे एम एल काय करायचं ते मी सांगतो तुम्हाला. फवारणीमध्ये वापरायचं. आता निम ऑइल आपण एक लिटर घेतलं याच्यामध्ये. निम ऑइलचा रोल काय आहे, अर्ध ड्रीपमध्ये सोडायचं, अर्ध फवारणीत वापरायचं. त्यानंतर हे मायक्रोन्यूट्रन, बरोबर आहे. हे आपण काय करायचं आहे, जमिनीतून सोडायचं. आणि एखादं जर प्लॉट वाटलं की बाबा थोडासा डाऊन आहे तर त्या प्लॉटला फवारणीमध्ये पण टाकायचं. फवारणीमध्ये वीस एम एल याचा प्रतिपंप हे आहे, उरलेलं बाकी सगळं ड्रीप सोडून द्यायचं. त्यानंतर हे संजीवनी, याच्यामध्ये बारा फळाचा अर्क आहे आणि सोळा जीवाणू याच्यामध्ये टाकलेले आहेत. ही जर आणखी अशी ठेवली आपण ती फुगती. आता हे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काल परवाचं आहे त्यामुळे फुगली नाही. आमच्या जे पाच लिटरच्या कॅन आहेत का नाही त्या सगळ्या फुगल्या. आणि हे जे बारा फळाचा अर्क आहे, फळामध्ये काय असतो, पोटॅश. सर्वात जास्त जर पोटॅश कुठं असेल तर हे जे फळं असतात आपण फेकून देऊ सडलेले, ते जर आपण टाकीमध्ये मुरवले आणि त्याचा जर आठ दिवस तसे ठेवले सोडू दिले आणि त्याचं जर गाळण करून जर आपण जमीन सोडून दिलं तर सर्व एक जवळपास मी सांगतो एका बॅगचा पोटॅश तुम्हाला ज्या दहा पंधरा किलोमध्ये मिळतो. कारण जमिनीचे एक निसर्गाचे एक चक्र आहे, आपण सगळं गेलेलं पुन्हा जमिनीत देतो आपण. मी जमिनीत उचलते कुठून, जमिनीतून, आणि देते कोणाला, फळाला. फळ सडलं की पुन्हा जमिनीत, इथं गेलं तरी जमिनीत चाललं ते, आलं लक्षात? काही असो, हां हां. तर पोटॅश असेल, स्फुरद असेल, ते सगळा चक्र इथलं इथंच ठेवायचं, कोणी नेऊन देणार नाही. म्हणजे आपण म्हणतो पैसा इथं इथं सगळं इथं सगळं इथंच ठेवायचं, कुठं काही न्यायचं नाही, आहे का नाही. चला, हे झाला आपला कार्यक्रम, जवळपास सगळे संपले. आता हा प्रोग्राम काय आहे बस. आता सर तुम्ही कॅमेरा बंद करा, आता आपलं नॉलेज संपलं आता.